अरे मत जाओ.
कोई नहीं, इनके साथ में चला जाएंगे.
अरे मत, अरे उसका फुल है, मत जाओ.
5 मिनट में आ रहा हूँ.
अरे अंदर जाओ मत.
अरे नहीं यार, अभी आए तो कम से कम थोड़े.
अरे मत जाओ.
कोई नहीं, इनके साथ में चला जाएंगे.
अरे मत, अरे उसका फुल है ऑलरेडी, भाड़े ले इसको लेके भी नहीं जाएंगे, मत जाओ.
5 मिनट में आ रहा हूँ.
अरे जान जान से प्यारा ये वीडियो है तेरे को.
तो नहीं, वीडियो का छोड़ दो, मैं इनसे किसी से बात करके चला जाऊंगा तो ठीक है.
हाँ अभी करके जाओ. हाँ
क्यों, अभी कुछ मैसेज वैसेज आया है?
अरे पानी बढ़ेगा तो रात में जाना पड़ेगा 11 बजे.
ठीक है यार, 5 मिनिटात आलो आणि लगेच गेलो असतो की राव.
अरे नाही हो, तुला सांगतोय हे बघ, असंच ना जे ऐकत नाही ना.
हां, इकडं मंदिराकडे दर्शन वगैरे घेऊ. जय शिवराय मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. 10 मिनिटं आतमध्ये एंटर केलं का भाऊ? मेन महादरवाजाच्या आतमधनं आलो दर्शन. नाही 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 हो, आम्हाला 10 मिनिटामध्ये वापस जायला बोलवलं डायरेक्ट. म्हणे पाणी वगैरे वाढल म्हणे, तुम्ही पाय आले तर लवकर वगैरे जावं लागेल, तर त्यासाठी पटपट फक्त 10 मिनटं आहे म्हणे. जसं आतमध्ये आलो ना, समजा भवन मंदिरासमोर हे असले काय अवशेष आपल्याला दिसत आहे, हे वाड्यांचे वगैरे अवशेष. समोर मस्तपैकी मंदिर आहे, मंदिराला पण बघूया आणि हे अवशेषांना पण बघूया. हे बघा, हे अवशेष दिसत आहे, हे पूर्ण वाड्यांचे अवशेष आहे. आता या किल्ल्याचा इतिहास सांगण्याचा एवढा तर टाईम नाही आहे. हे गोडं पाण्याचं टाक, बापरे, मस्तपैकी मंदिर दिसतंय. मी पण इथनंच दर्शन घेतो, तुम्ही पण इथनंच दर्शन घ्या आता. जय बजरंगबली. हे इकडं नाही का गणपती बाप्पाचं मंदिर, जाऊया आता आतमधनं दर्शन वगैरे घेऊया. हे गोडा पाण्याचं टाक, हे समोर मंदिराच्या दीपस्तंभ, दीपमाळा वगैरे लावण्यासाठी.
बूट काढायचा प्रश्नच नाही.
नंदी महाराज. आणि हे घ्या तुम्ही महादेवाचं दर्शन घ्या. जय बजरंगबली. 10 मिनिटात थोडी ना होत असतं राव, परंतु काय करणार नाही लजी. या वस्तू काय कोणत्या कसं समजणार. देवळ्या दरवाजा.
आता गाडी कडून.
चला भाऊ, आपल्याला जायचंय पायी. किल्ला बघायचं म्हणजे कमीत कमी नाही का, हा किल्ला बघायचा जरी छोटा असला तरी पण अवशेष वगैरे खूप सारे आहे, तटबंदी वगैरे मजबूत आहे. तर म्हणजे कमीत कमी एखादा तास तर आरामात पाहिजेच पाहिजे.
परंतु ठीक आहे, काही अडचण नाही, सेफ्टी फर्स्ट. त्यांचीवाली पण गोष्ट नाही का, बरोबर आहे. आपण पाठीमागं तो एक दरवाजा बघितला, मेन महादरवाजातून आतमध्ये आलो होतो. इथं आपल्याला गणपती बाप्पाचं, महादेवाचं, हनुमंताचं हे मंदिर बघायला मिळतं, देवळं बघायला मिळतं. इथं नाही का बाजूला आपल्याला गोड्या पाण्याचं टाकंसुद्धा बघायला मिळतं. आणि याच्याच थोडंसं पुढे गेलं की खूप सारं आपल्याला जे वाड्यांचे अवशेष वगैरे दिसत आहे. जे सरखेल कान्होजी आंग्रे होते ना, तर ते सुद्धा इथं राहत होते असं सांगितलं जातं. आणि ह्या किल्ल्याचं जे बांधकाम आहे म्हणजे महाराजांच्या जे वयाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये नाही का केलेले, महाराजांनी खुद आदेश वगैरे दिलेले होते की हा किल्ला बांधण्याचा, परंतु जे पुढील बांधकाम आहे ना ते मग संभाजीराजांच्या काळामध्ये संभाजीराजांनी करून घेतलेले आहे. मायनाक भंडारी हे सुद्धा किल्लेदार राहिलेले. नंतर मग जे सरखेल कान्होजी आंग्रे त्यांनी सुद्धा हा किल्ला बघितलेला आहे. हे बघा मस्त आहे. त्या किल्ल्यावरती वस्त्या वगैरे पण दिसत आहे. ही इथं विहीर आहे बघा, 5 विहिरी आहे, एक तलाव. तलाव तर तो मंदिरासमोरचा गोडा पाण्याचा आहे ना, मोठा तलाव. चल घे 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 घे, काही पण द्या ना. तोफा बघायचा आहे, सो त्यासाठी पट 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 जाऊया एकाच मिनिटात, कारण पाणी वाढलेलं आहे म्हणे. ठीक आहे, एवढं काही नाही. हे बघा, हे महादरवाजा आहे, हे फ्लॅग वगैरे लावण्यासाठीचं. आणि हे बघा, ह्या तोफा इथं ठेवलेला आहे. चला, आणखीन पण खूप काही आहे गोष्टी बघण्यासारख्या, बट गो पाणी वाढतंय म्हणे, वाढलंय पण म्हणे. खूप घाईघाईमध्ये बघितलंय, आता नाही का मस्त जाऊया. त्यासाठीच बोलता तुम्ही जे काही बोलता. ए चल घबरे चल. हा महादरवाजा अगोदर दाखवला नाही मी. हे वरती पुष्पकमळ, हा मस्त दरवाजा, हा दिंडी दरवाजा. आणि हे समोरच्या साईडनं पुष्पकमळ गणपतीचं शिल्प. आणि ते प्रयोजन तर आपलं नाही का पैस जाण्याचं होतं माहिती का, परंतु एमर्जन्सीमध्ये नाही का, ठीक आहे गाडी करू मस्त पैकी. याच्यात पण जाण्याची जी काही मजा आहे ती वेगळीच असणार आहे. आता नाही का निघलोय, हा पाठीमागं आपला किल्ला राहिलेला आहे. आणि आता निघलो. आता हे कसं आहे ना, थोडंसं पाणी वगैरे वाढतंय आणि थोडंसं वाढलेलं पण आहे, तर त्यामुळे हे तिन्ही पण जे घोडे ना हे सोबत चालले, जेणेकरून समजा एकमेकांना थोडीशी सेफ्टी वगैरे राहील या हिशोबानं. म्हणजे या गोष्टींचं पण ध्यान वगैरे ठेवलं जात आहे बुवा असं. सो मस्त आहे, तो पाण्यातला पण एक्सपिरियन्स आला आणि हा पण आला. हे बघ इथपर्यंत पूर्ण पाणी येत आहे. हे आपल्यासोबत नाही का हे दोन सर आहे, हे दोन सर आहे, सर आणि मॅडम. हे नाही का दोन्ही पण डॉक्टरची पढाई वगैरे करताय.
तो खाली बुरुज आहे ती.
पण एवढं नाही वाटलं हो आम्हाला, हे जास्त वाटत होतं.
आता तुम्हाला नाही, हे इथनं तिथं कमी दिसतो ना, खाली खड्डा आहे, तो पाण्यात दिसणार नाही.
हा.
आता इथं कसं, आता इथं कमी आहे, तिथं खाली.
अच्छा, पाण्याच्या लाटा पूर्ण याच्यामध्ये येतात, टांग्यामध्ये येत आहे ना, टांग्यामध्ये येत आहे पूर्ण पाणी.
हो. कुठनं आले?
मी संभाजीनगरवरून. तर आत्ताच आपण नाही का मस्तपैकी किल्ल्याला एक्सप्लोर वगैरे केलं नाही. हा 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 या या या. पण तरी आता कसं आहे ना, आता जाऊ डायरेक्ट निघून रायगडच्या दिशेने, थोडंसं जेवण वगैरे करू आणि मग भेटूया रायगडला संध्याकाळी, तिथे स्टे करू ना तर तेव्हा. आणि हे थोडंसं भाऊ वगैरे त्यांच्यासोबत भेटा. हे मस्तपैकी सर्व टीम आहे का तुमचीवाली?
हो, टीम आहे 12 जण.
हो का, कुठून आले?
आम्ही अमरावती गडला आम्ही पण हा, उद्या.
कधी उद्या येणार आहे का? उद्या रायगडला आहे ना?
हा.
या या या, नक्की भेटू वगैरे मस्तपैकी तिथे. हे पण चाललंय उद्या रायगडला. हा, double ATheExplorer म्हणून.
भेटू पुढच्या block मध्ये.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.